महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या ग्रंथाचा सत्तावीसवा भाग आज आपण ऐकणार आहोत. या भागात पुसदकर काय म्हणतात या शीर्षकाचा पुढील भाग आपण ऐकूया. डॉक्टर एन पी हिरानी, वयवर्षे चौऱ्याहत्तर. भावनात्मक नाते जुळले. पुसदच्या वसंतराव नाईक घराण्याचे जे डावे उजवे हात असतील त्यात मागच्या पिढीत श्रीराम अप्पाजी आसेगावकर, गोविंदराव पाटील हे प्रमुख होते आणि त्या पुढच्या पिढीत म्हणजे सुधाकरराव नाईक यांच्यापासून आता मधुकरराव, मनोहरराव नाईक यांच्यापर्यंत या घराण्याचा अत्यंत विश्वासू कार्यकर्ता आणि खऱ्या अर्थाने मित्र असे व्यक्तिमत्व कोणते असेल तर ते डॉक्टर एन पी हिरानी यांचे आहे. आज महाराष्ट्र कॉटन फेडरेशनचे ते अध्यक्ष आहेत. त्यांना मंत्रिपदाचा दर्जा आहे. विधान परिषदेचे ते सदस्य होते. महाराष्ट्र मंत्रिमंडळात ते राज्यमंत्री होते. पुसदमधील जनता शिक्षण प्रसारक मंडळ या ख्यातनाम शिक्षण संस्थेचे सलग सव्वीस वर्षे डॉक्टर हिरानी अध्यक्ष होते. सुधाकरराव नाईक यांच्या आग्रहाने पुसद येथील पॉलिटेक्निक कॉलेजला डॉक्टर एन पी हिरानी यांचे नाव दिले. डॉक्टर हिरानी यांनी सुचविले होते की श्रीमती सुमनताई सुधाकर नाईक यांचे नाव द्यावे. सुधाकरराव नाईक यांनी सांगून टाकले की डॉक्टर एन पी हिरानी यांचेच नाव द्यायचे आहे. या एकाच घटनेत नाईक घराण्याची डॉक्टर हिरानी यांच्याविषयीची भूमिका विश्वासाची आणि कृतज्ञतेची आहे हे दिसून येते. डॉक्टर हिरानी यांच्या बोलण्यात नाईक घराण्याविषयीची कृतज्ञता पदोपदी जाणवत होती. डॉक्टर हिरानी हे शिया इमामी इस्माइली मुस्लिम समाजातले. हा समाज नुसता अल्पसंख्याक नाही तर अत्यल्पसंख्याक आहे. असे असूनही नाईक घराण्याशी त्यांचे भावनात्मक नाते जुळले आणि गेली पन्नास वर्ष ते टिकून आहे. डॉक्टर हिरानी सांगू लागले, एम बी बी एस परीक्षा पास होणारे डॉक्टर हिरानी हे त्यांच्या समाजातील पहिले एकमेव विद्यार्थी, तर पुसद गावात दुसरे विद्यार्थी. एम बी बी एस झाल्यानंतर असे ठरवले की डॉक्टरकीचा व्यवसाय नांदेड येथे सुरू करायचा. शंभर रुपये भाड्याची जागासुद्धा घेतली. माझे वडील मूळचे पुसदचे. माझ्या वडिलांचे आणि नाईक साहेबांचे मित्रत्वाचे संबंध होते.
मी एम बी बी एस झालो म्हणून माझ्या वडिलांनी मला नाईक साहेबांना भेटायला नेले. त्यावेळी नाईक साहेब मुख्यमंत्री झाले होते. आम्ही त्यांना काकाच म्हणत असू. मी एम बी बी एस झाल्यामुळे नांदेडला प्रॅक्टिस करणार आहे असे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, तुझ्या तिथे ओळखी आहेत का? मी सांगितले, ओळखी नाहीत पण होतील. नाईक साहेब म्हणाले, जम बसायला वेळ लागेल. तू एम बी बी एस झाला आहेस तर तुला मी मुंबईला गेल्यावर एक छान बक्षीस पाठवतो. नाईक साहेब मुंबईला गेले आणि आठ दिवसांनी नांदेड येथे असिस्टंट सिव्हिल सर्जन म्हणून माझी नेमणूक केल्याची ऑर्डर त्यांनी मला पाठवली. तुझ्या ओळखी होईपर्यंत या जागेवर तू काम करावे, नंतर तुझा जम बसेल, म्हणून तुला ही ऑर्डर पाठवली आहे, असे नाईक साहेबांनी मला आवर्जून सांगितले. मी आयुष्यात माझ्या पायावर भक्कमपणे उभे राहावे म्हणून त्यांनी किती विचारपूर्वक हे बक्षीस पाठवले होते. पण मला नांदेडला पाठवायला आई-वडिलांचा विरोध झाला, म्हणून मी पुसदलाच राहायचे ठरवले. माझ्या आयुष्यात आत्मविश्वास निर्माण होण्याच्या होण्याची शक्ती नाईक साहेबांच्या त्या बक्षिसाने दिली होती. आणखी एक विलक्षण घटना सांगताना डॉक्टर हिराणी यांना भावना आवरल्या नाहीत. वीस ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्टची ही घटना. डॉक्टर हिराणी यांच्या शिया इमामी इस्माइली मुस्लिम समाजात महिन्याची प्रत्येक द्वितीया चांद रात म्हणून साजरी करण्यात येते. त्या दिवशी समाज बांधवांची प्रार्थनास्थळात गर्दी असते. त्या प्रार्थनास्थळाला जमातखाना म्हटले जाते. त्या दिवशीची प्रार्थना एक विशेष प्रार्थना मानली जाते. दिनांक वीस ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट रोजी यवतमाळला ही चांदरात चांदरातची प्रार्थना होती. जमातखान्यात जिथेही प्रार्थना होती तिथे समाजातल्या लोकांची प्रचंड गर्दी केली आणि इमारतीचा एक भाग चक्क कोसळला. या भीषण घटनेत एकशे तेरा लोक मरण पावले, ज्यात स्त्रियांचा आणि मुलांचा समावेश होता. नाईक साहेब तेव्हा महसूल मंत्री होते. ते विशेष विमान घेऊन नागपूरला आले. तिथून हेलिकॉप्टरने यवतमाळला आले. त्यांनी तो भीषण अपघात पाहिला. त्यांच्या डोळ्यात नुसतेच पाणी तराळले नाही तर त्यांना भोवळ आली. थोड्या वेळाने सावरून ते म्हणाले, जे झाले ते झाले, यातून हिमतीने उभे राहा. दिनांक तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरचा दिवस माझ्या आयुष्यात मी कधीही विसरू शकत नाही. मी नेहमीप्रमाणे दवाखान्यात कार्यरत होतो. नाईक साहेबांचा दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास मुंबईवरून फोन आला. तुमचे धर्मगुरू his highness prince Aga Khan साहेब हे मुंबईला येत आहेत. मी त्यांना जेवणाकरिता दिनांक पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी ताजमहल हॉटेलमध्ये निमंत्रित केले आहे. तुलासुद्धा सपत्नीक निमंत्रित करायचे आहे.
हे ऐकून माझ्या तोंडून शब्दच निघेना. मी अवाक होऊन नाईक साहेब काय म्हणतात याबद्दल आश्चर्य करू लागलो. कारण आमच्या इमाम साहेबांची नुसती भेटच नाही तर त्यांच्यासोबत जेवण करण्याचे सौभाग्य नाईक साहेबांमुळे मला मिळणार होते. मी स्वप्नात तर नाही ना असे मला वाटले, परंतु ती वस्तुस्थिती होती. नाईक साहेबांनी माझी पुसदवरून मुंबईला जाण्याकरिता सगळी व्यवस्था केली होती. अकोल्याला चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरला मी सपत्नीक मुंबईत जाण्याकरिता पोहोचलो तेव्हा अकोल्याचे जिल्हाधिकारी माझ्या रेल्वे प्रवासाचे तिकीट घेऊन हजर होते. दुसऱ्या दिवशी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर मी मुंबईला पोहोचलो. त्यावेळी नाईक साहेबांचे पी ए श्री नाशिककर प्रोटोकॉलची लाल दिव्याची गाडी घेऊन हजर होते. नाशिककर साहेबांनी सांगितले की साहेबांनी तुम्हाला बंगल्यावरच घेऊन यायला सांगितले आहे. वर्षा बंगल्यावर पोहोचल्यावर नाईक साहेबांनी सांगितले की आपल्याला आगा खान साहेबांसोबत पुण्यात पुण्याला जायचे आहे. प्रिन्स आगा खान यांनी पुण्याचा त्यांचा अतिशय भव्य असा आगा खान पॅलेस भारत सरकारकडे राष्ट्रीय मालमत्ता म्हणून सुपूर्द केला होता आणि भारत सरकारच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक यांना असे सांगण्यात आले होते की प्रिन्स आगा खान त्यांचा भव्य प्रासाद केंद्र सरकारकडे सुपूर्द करीत आहेत. तो प्रासाद केंद्र सरकारच्या वतीने नामदार वसंतराव नाईक यांनी स्वीकारायचा आहे. त्या समारंभानंतर नाईक साहेब यांनी प्रिन्स आगा खान यांना मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये विशेष मेजवानीचे आयोजन केले होते. प्रिन्स आगा खान यांच्याशी माझी ओळख करून देताना वसंतराव नाईक म्हणाले, हा माझा मुलगा आहे असे समजा. तुमच्या समाजातला आहे, एम बी बी एस झाला आहे, म्हणून त्याला आणि त्याच्या पत्नीला मुद्दाम जेवायला बोलावले आहे. आगा खान साहेब आणि त्यांच्या पत्नीने मला आशीर्वाद दिला. माझ्या आयुष्यात एवढी मोठी सन्मानपूर्वक घटना घडली. एवढेच नव्हे तर तुमच्या समाजातला मुलगा डॉक्टर झाला, त्यांच्यासोबत फोटो काढून घेणार नाही का, असे नाईक साहेब म्हणाले. आणि मग आगा खान साहेब आणि त्यांच्या पत्नीने माझ्यासोबत फोटो काढून घेतले. ती छायाचित्रे माझ्या आयुष्यात अमूल्य असा ठेवा आहे. बंधुप्रेम काय असतं याचा एक जिवंत किस्सा सांगताना डॉक्टर हिरानी यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी तराळलं. एकोणीसशे अडुसष्ट साली वसंतराव नाईक यांचे बंधू बाबासाहेब नाईक यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. मी नाईक साहेबांना फोन केला. डॉक्टर के के दाते यांना घेऊन या म्हणून सांगितले. त्यावर नाईक साहेब म्हणाले, आम्ही येईपर्यंत उपचाराचं काय? मी म्हटले, आम्ही प्रयत्नांची शर्थ करू, उपचार करतो आहोत. तसे उपचार केले. नाईक साहेब के के दाते यांना घेऊन आले. डॉक्टर दाते यांनी आजाराचे गांभीर्य नाईक साहेबांना सांगितले. ते ऐकून दोन्ही हात तोंडावर ठेवून नाईक साहेब ओक्साबोक्शी रडले होते. नाईक साहेबांचा त्या दिवशीचा चेहरा त्यांच्या बंधुप्रेमाची साक्ष देणारा होता. असं प्रेम पाहायला मिळत नाही. पण त्याच प्रेमाप्रमाणे सुधाकरराव नाईक आणि मनोहर भाऊ यांच्यामध्ये असलेले प्रेमही असेच अतूट आहे. पेज नंबर दोनशे सत्याहत्तरवर मुंबईतील ताजमहलमधील मेजवानीच्या प्रसंगी डॉक्टर एम पी हिरानी, मुख्यमंत्री वसंतराव नाईक, श्रीमती आगा खान, प्रिन्स आगा खान, सौ वत्सलाताई नाईक आणि श्रीमती हिरानी दिसत आहेत. त्यानंतर दुसरं छायाचित्र मुंबईतील ताजमहल हॉटेलमधील विशेष मेजवानीच्या वेळी श्रीमती हिरानी, वसंतराव नाईक, प्रिन्स आगा खान, श्रीमती रफिक झकेरिया आणि उजव्या बाजूला खुर्चीत बसलेले डॉक्टर एन पी हिरानी दिसत आहेत. पेज नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर. नाईक साहेबांच्या आग्रहाने जनता शिक्षण मंडळ अध्यक्षपदी doctor N P Hirani. Doctor Hirani आणि तुम्हा तरुणांच्या हातात पुसदची नावारूपाला असलेली जनता शिक्षण प्रसारक मंडळ ही शिक्षण संस्था मी आता सोपवित आहे. जुन्या लोकांनी राजीनामे द्यावेत, अगदी सुधाकरराव नाईक यांनीसुद्धा, आणि नव्या लोकांनी पुसदचे शिक्षण क्षेत्रातील नाव अधिक दिंगत करावे अशी माझी इच्छा आहे. वसंतराव नाईक साहेबांनी तीन जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी जनता शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था तरुणांच्या हातात दिली. हा निर्णय नाईक साहेबांनी अचानक घेतला. त्याचे असे झाले की तीन जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी नाईक साहेब पुसदला आले होते. त्यावेळी सर सर्व सहकारी मंडळी बंगल्यावर होती. त्यात देवराव पाटील, आप्पाजी असेगावकर, अण्णासाहेब देशमुख, जेठमलजी माहेश्वरी, गोविंदराव पाटील हे सर्वच नेते होते. मी माझ्या दवाखान्यात होतो. मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे खाजगी सचिव श्री नाशिककर यांचा मला फोन आला. ताबडतोब बोलावले आहे. तब्येत बरी नाही तरी तुम्ही या असा निरोप मिळाल्यामुळे मी सर्दी पडशाचे औषध घेऊन बंगल्यावर गेलो. तिथे नाईक साहेब मित्रमंडळीसोबत रमी खेळत होते. तेथील सर्व ज्येष्ठ मंडळी जनता शिक्षण मंडळावर काम करीत होती. पत्त्यांचा डाव संपल्यावर नाईकसाहेब म्हणाले, डॉक्टर हिरानी यांना मी मुद्दाम बोलावले आहे. आजपासून जनता शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष म्हणून डॉक्टर हिरानी यांनी काम बघावे.
सुधाकर सोबत बसून त्यांनी नवी टीम करावी, जुन्या लोकांचे राजीनामे घ्यावेत. अगदी सुधाने सुद्धा सचिवपदाचा राजीनामा द्यावा. तरुण लोकांनी संस्था हातात घ्यावी आणि ही संस्था नावारूपाला आणावी, यासाठी मी हा बदल करीत आहे. कोणाबद्दल तक्रार म्हणून नव्हे, तरुणांना संधी द्यायची आहे. नाईक साहेबांचा शब्द खाली पडणे शक्य नव्हते. त्यानुसार सुधाकर भाऊच्या सोबत बसून नवीन टीम तयार झाली. विजय पाटील चोंडीकर उपाध्यक्ष झाले. मनोहर भाऊ नाईक सचिव झाले. कार्यकारिणीचे सदस्य म्हणून विजय गोविंदराव पाटील, सुरेश पाटील, ॲडव्होकेट सोनी, ॲडव्होकेट जाजू यांची नियुक्तीही करण्यात आली आणि ही नवीन कार्यकारिणी कामाला लागली. त्या दिवसापासून जनता शिक्षण प्रसारक मंडळाने मागे वळून पाहिले नाही. अशा भावपूर्ण शब्दात डॉक्टर हिरानी जेव्हा जनता शिक्षण मंडळाच्या या संचालक बदलाचे वृत्त सांगतात तेव्हा असे जाणवते की तरुणांवर विश्वास टाकावा ही नाईक साहेबांची भूमिका किती यथार्थ होती. यानंतर पेज नंबर दोनशे एकोणऐंशी. या पेजवर श्री दिलीप एडतकर यांनी हा लेख या ग्रंथासाठी पाठवलेला आहे आणि सूचना केली होती की श्री माहुलकर यांचा फोटो त्यांच्याकडून मागून घ्या. त्यांनी त्यांचा मोबाईल क्रमांकही दिला. मोबाईलवर माहुलकर यांच्याशी बोललो, त्यांना कमालीचा आनंद झाला. त्या दिवशी ते बेळगावला आपल्या कन्येकडे होते. तिथून त्यांनी फोटो पाठविला. नाईक साहेबांच्या ग्रंथात माझा फोटो येत आहे हे माझे अहोभाग्य आहे, असे ते आनंदाने म्हणाले. दुर्दैवाने तीस जुलै दोन हजार अकरा रोजी त्यांच्या वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी अमरावती येथे त्यांचे दुःखद निधन झाले. हा ग्रंथ ते पाहू शकले नाहीत याचे दुःख आहे. संपादक. या पेजवर मल्हारराव माहुलकर यांचे छायाचित्र दिलेले आहे, जे की धनगर समाजाचे विदर्भातील पहिले आमदार होते. कोटी कोटी धनगर समाजाची वसंत प्रेरणा. राज्यातील दऱ्याखोऱ्यात रानोमाळ गावकुसाबाहेरील आयुष्य जगणारी भटकी जमात म्हणजे धनगर. धनाचे आगर म्हणवत. भविष्याची फाटकी झोळी मिरवणाऱ्या या जमातीची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय भटकंती आजही सुरूच आहे. महाराष्ट्रातील दहा बारा कोटीच्या जनसागरात अर्धा कोटीचे अस्तित्व राखणारा धनगर समाज आजही उपेक्षितच आहे. वाडवडिलांचे वाडे जोपासणारा घटक आणि माणसाळलेला अपवाद वजा करून उरलेले शून्य आजही शंभर होण्याच्या प्रतीक्षेत आहे.
आज या समाजाच्या सामाजिक व राजकीय चळवळी अधूनमधून उचकी लागत लागल्यागत उचकतात हे जरी खरं असलं तरी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश एकोणीसशे साठ साली महाराष्ट्राच्या जनतेने खेचून आणल्यानंतर धनगर समाजाचं पहिलं राज्यव्यापी अधिवेशन आणि धनगर समाजाच्या राजकीय जागृतीचं पहिलं पाऊल पडायला तब्बल अकरा वर्षाचा कालावधी लोटला होता. वसंतराव नाईक यांच्या प्रेरणेने लक्ष्मणराव एडतकर यांनी एकोणीसशे एकाहत्तर साली अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सरचिटणीस खासदार श्री कोल्लूर मल्लाप्पा यांच्या प्रमुख उपस्थितीत पुसद येथे धनगर समाजाचे पहिले राज्यव्यापी अधिवेशन घेऊन धनगर समाजाच्या चळवळीचा पाया रचला होता. वसंतरावजीच्या आशीर्वादाने उभारलेल्या त्या चळवळीच्या पायावरच आजची अनेक आंदोलने उभी आहेत. वसंतराव नाईकांच्या प्रेरणेने पुसद येथे संपन्न झालेल्या पहिल्या धनगर समाजाच्या राज्यव्यापी अधिवेशनाने धनगर समाजाला विदर्भातील पहिला आमदार आणि महाराष्ट्रातील पहिला काँग्रेस मंत्री दिला. वसंतराव नाईक नावाच्या परिसानं एकोणीसशे एकाहत्तर सालच्या धनगर समाज अधिवेशनात धनगर समाजाला राजकीय मानाचं पान वाढलं. अमरावती जिल्ह्यातील वरुड मतदारसंघातील मल्हारराव माहुलकर यांना वसंतरावजींनी विधानसभेची उमेदवारी दिली आणि निवडूनही आणलं. विदर्भातला हा पहिला धनगर समाजाचा आमदार. त्यानंतर त्यांना राज्यमंत्रीही बनवण्यात आलं. धनगर समाजासारख्या राजकीय उपेक्षित घटकाला सत्तेच्या दालनात प्रथमच मानाचं स्थान मिळालं ते वसंतरावजीमुळे. समाजातील प्रत्येक घटकाची नाडी ओळखून त्या त्या घटकाला साजेसे संजीवक देणारा कुशल राजकारणी म्हणूनच वसंतरावजींना ओळखले जाते. वसंतराव नाईकांनंतर धनगर समाजाला न्याय देणारा व्यापक दृष्टिकोन असलेला मुख्यमंत्री झाला नाही. दुर्दैवाने वसंतरावजी पायउतार झाले. अन्यथा धनगर समाजाला संपूर्ण न्याय देणारे भाग्यविधाते तेच ठरले असते. दिलीप एडतकर, संपादक, दैनिक विदर्भ मतदार.